पोटच्या सोळा वर्षी मुलीला धमकावत तिच्यावर अत्याचार करणाऱ्या जन्मदात्या छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश वैरागड यांनी बुधवारी जन्मठेपेची शिक्षा सुनावली या खटल्याची माहिती अशी की आरोपी याच तालुक्यातील कागजीपुरा येथील वीटभट्टीवर काम करत होता दारूच्या नशेत असताना आठ जून दोन हजार बावीस रोजी रात्री आरोपीने आपल्या पोटच्या मुलीस काही सामान आणायचं म्हणून विटभट्टीवर सोबत नेलं वाटेतच त्याने जीवे मारण्याची धमकी देऊन मुलीवर दोन वेळा अत्याचार केला या प्रकरणी मुलीच्या तक्रारीवरून नऊ जून दोन हजार बावीस रोजी खुलताबाद पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून घेऊन पोलिसांनी त्याला अटक केली या घटनेचा तपास कन्नड उपविभागातील पिंक पथकाचे पोलीस उपनिरक्षक मधुकर मोरे रमेश छत्रे मनोहर पोंगळे अमोल गायकवाड आशा पाटील यांच्याकडे वर्ग करण्यात आला होता त्यानंतर या प्रकरणी दोषारोप पत्र जिल्हा सत्र न्यायालयात पोलिसांनी दाखल केलं सुनावणी दरम्यान अनेक साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यात आले या जबाबाच्या माध्यमातून विविध कलमांतर्गत आरोपीला दोषी ठरल्यानंतर जिल्हा सत्र न्यायालयाने त्यास आज जिल्हा सत्र न्यायालयाने त्यास आज रोजी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे हा मावसाळा गावात त्याच्या परिवारासगड राहत होता ही जी पीडिता होती ही त्याची मोठी मुलगी होती सोळा वर्षाची त्या दिवशी रात्री संध्याकाळी साडेसात आठच्या सा टायमाला तो दारू पिऊन घरी आला आणि दोन लहान बहिणी आणि ती मुलगी बाहेर खेळत ओट्यावरती खेळत असताना बायकोला म्हटलं मला जेवायला वाढून दे आणि बायको आत ते हे करायला गेली तेवढ्यात त्याने त्या ते मुलीला घेतलं आपण वीटभट्टीवरती हो कागजीपुराच्या वीटभट्टीवरती हो सामान आहे ते हो सामान घ्यायला जाऊ असं त्याने बळजबती नाही म्हणाली तरी त्याने जे आहेत तर तिला बळजबरी मारत तिकडं नेलं नंतर त्या वीटभट्टीवरती गेला सामान घ्यायच्याऐवजी पहिले काढल्यानंतर म्हणे जाऊ द्या आता नंतर आणि नंतर आठ वाटेने तलावाजवळ नेऊन तिला सगळे कपडे काढायला लावले ती नाही म्हणत असताना मारहाण करून तिच्याशी बळजबरी रात्री संभोग केला आणि सकाळी तीन वाजेच्या सुमाराला कागजीपुऱ्यात त्या मुलीची मामी राहत होती तिच्या घरी नेऊन सोडून दिलं आणि तो पळून गेला अशा याच्यावरून दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मुली, रात्री मुली तर रात्रीपासून शोध चालू झाला तेव्हा सकाळी त्या मामीने आणि त्यांनी त्या मुलीला घरी आणून सोडलं आणि त्यावेळेला तिला विश्वासात गुण विचारल्यानंतर तिने जे आहे तर घटनेबद्दल सांगितलं त्यानंतर ते दौलताबाद पोलीस स्टेशनला आले त्यांनी तक्रार दिली आणि त्याच्यावरून गुन्हा दाखल होऊन हे झाला सरकार पक्षातर्फे या केसमध्ये एकूण दहा साक्षीदार तपासण्यात आले त्याच्यातले तिचे तिची स्वतःची तिच्या आईची आणि डॉक्टरांची साक्ष महत्त्वाची ठरली आणि त्या दहा साक्षीदारांच्या बयानावरून सा कोर्टाने माननीय आठवे ज जिल्हा व सत्र न्यायाधीश ए एस वैरागडे मॅडम यांनी त्यात आरोपीला कलम तीनशे शहात्तर दोन यफ कलम तीनशे शहात्तर दोन यन तीनशे तेवीस पाचशे साखळी दोषी धरून तीनशे शहात्तर प सबकलम दोन यफनुसार मरेपर्यंत जेव्हा अजन्म कारावास आणि ए पन्नास हजार दंड ती तीनशे शहात्तर दोन यनप्रमाणे मरेपर्यंत अजलम जा, कारावास आणि पन्नास हजार दंड तीनशे तेवीसमध्ये तीन ते महिने सश्रम कारावास एक हजार दंड आणि पाचशे सहामध्ये एक वर्ष सश्रम कारास आ, कारावास आणि एक हजार दंड असा एकूण दोन लाईफ आणि एक लाख दोन हजार दंड हे केलेला आहे या गुन्ह्याला किती कालावधी लागला दोन हजार बावीसची घटना होती एक दीड वर्षात साधारणतः ह्या निकाल लागला मी अरविंद परशुराम बागुल मी ते या केसमध्ये सरकारी वकील हो के